सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा यवतकर आज पुन्हा आपणासमोर एक आनंदाची वार्ता घेऊन प्रस्तुत झालेली आहे. सावित्रीच्या लेकींनो, आपणासाठी 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती तसंच 12 जानेवारी राजमाता जिजाऊ जयंती यांच्या जयंतीचे औचित्य साधून आपणा सर्वांसाठी ऑनलाईन काव्य सोहळ्याचे आयोजन केलेले आहे. लक्षात ठेवा, 6 जानेवारी मंगळवारी दुपारी 1 ते 4 या वेळात आपणा सर्वांसाठी ऑनलाईन काव्य संमेलन आयोजित केलेले आहे. आपण सगळ्यांनी भरभरून या काव्यसंमेलनाला प्रतिसाद द्यावा आणि या काव्यसंमेलनाकरिता आपणासाठी आणखी एक आनंदाची वार्ता म्हणजे सावित्रीबाई फुलेंची कविता ही आपण सावित्रीमाईंच्या वेशभूषेतच सादर करावी. तसंच राजमाता जिजाऊ यांची कविता आपण राजमाता जिजाऊ यांच्या वेशभूषेत सादर केली तर फारच छान. आपणा सगळ्यांना माहिती आहे की सावित्रीबाई फुले ह्या एक उत्तम कवयित्री होत्या. त्यांच्या काव्यफुले, बावनकशी सुबोध रत्नाकर अशा प्रकारची काव्यसंग्रहे अत्यंत प्रसिद्ध अशी होती आणि आपण सावित्रीच्या लेकी या नात्याने त्यांचा वारसा पुढे नेऊयात आणि या काव्यसंमेलनाला आपण भरभरून प्रतिसाद द्याल अशी आशा बाळगते. आपणास 3 जानेवारीपर्यंतच नाव नोंदणी करायची आहे आणि नाव नोंदणी करायची असल्यास आपण माननीय अर्चनाताई कावलकर, माननीय संगीताताई बानायत, माननीय माधुरीताई धनोकार, माननीय कांचनताई गादीकर, माननीय अनुराधाताई भुसकट, माननीय सुवर्णाताई ताजने या सावित्रीच्या लेकींजवळ आपण आपली नाव नोंदणी फक्त 3 जानेवारीपर्यंत करू शकता. तसंच या काव्यसंमेलनाकरिता आपल्याला लाभलेले गुणवान, प्रसिद्धवान आणि परीक्षक म्हणजे आपल्या आदरणीय डॉक्टर सुनीताताई शिंदे, आदरणीय डॉक्टर जयश्रीताई सातोकर, आदरणीय डॉक्टर अलकाताई झाडे, आदरणीय माधुरीताई विधाते ह्या चारही जण आपल्याला परीक्षक म्हणून लाभलेले आहेत. चला तर मग 6 जानेवारी मंगळवार रोजी दुपारी 1 ते 4 या वेळेत ऑनलाईन कवी संमेलन आपण घेतो आहे. तर आपणा सगळ्यांचा भरभरून प्रतिसाद मिळेल हीच आशा बाळगते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.